श्री संत बाळूमामा प्रसन्न. आजचा हा मामांचा संदेश तू टाळू नकोस. जर का आजचा हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकलास तर भाग्यवान ठरशील. तुझ्यावर कुठलंच संकट येणार नाही. होय, विश्वास ठेव. अरे पाहून दुर्लक्ष करू नकोस. आज तुझ्या दुःखाचा शेवट होणार, कारण बाळा मी तुझ्या सोबत आहे. म्हणून हा संदेश तू शांतपणे शेवटपर्यंत ऐकून घे. अरे बाळ, मी तुझ्यासाठी काही खास योजना आखून ठेवल्या आहेत, ज्या तुझ्या आयुष्यात सुख, समृद्धी, आनंद, ऐश्वर घेऊन येतील. माझ्या प्रिय बाळा, तू चिंता करू नकोस, कारण आजपासून सर्व काही तुझ्या मनासारखं होणार आहे. तुझ्या आयुष्यात कितीही संकटं आली तरीही तू थंड राहा आणि फक्त माझ्यावर विश्वास ठेव. अरे बाळा, सर्व काही चांगलंच होणार आहे असे गृहीत धरून चाल. बाकी सर्व परमेश्वर पाहून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण हा आत्मविश्वासाचा असेल. अरे बाळ, घाबरून जाऊ नकोस, कारण जो संकटात स्वतःला शांत ठेवून संकटावर मात करतो तोच खरा माझा भक्त आहे. मामा सांगतात, अरे माझ्या प्रिय बाळा, जीवनात तुझं माझं असं काहीच नसतं रे. मी सर्वस्वी आहे, फक्त एकदा माझं ध्यान कर. अरे अजून पुढे तुला काही महत्त्वाचं सांगायचं आहे. जर तू ते ऐकून घेतलंस तर भाग्यवंत ठरशील. माझ्या बाळा, तू घाबरून जाऊ नकोस. तुला कोणत्याही यशापर्यंत पोहोचण्याचा मार्ग मिळत नसेल तर तो मार्ग मी तुला शोधून देईन. जर कोणताही मार्ग मिळत नसेल तर तो मार्ग मी तुझ्यासाठी बनवेन. मामा म्हणतात, अरे मुला, सुख दुःख तुझ्या हातामध्ये नाही, पण सुखाने जगणं हे मात्र निश्चित तुझ्या हातामध्ये आहे. अरे तू चुकलास हे चुकीचं नाही, पण हे सर्व माहीत असूनही जर तू त्याच वाटेने जात असशील तर मात्र तू चुकत आहेस. अरे बाळ, मला आशीर्वाद मागण्याची गरज नाही, जर तू प्रामाणिक माणूस म्हणून जीवन जगत आहेस. माझ्या प्रिय बाळा, हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. तुला खूप महत्त्वाची गोष्ट मी आज सांगितली आहे. बाळूमामांचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपला हा संदेश शेअर करा.
आणि कमेंट बॉक्समध्ये बाळूमामा माझा पाठीराखा असे टाईप करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. साक्षात दैवी शक्ती कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये येऊन तुम्हाला मदत करेल. अरे बाळा, मला माहीत आहे तुझ्याकडे खूप ज्ञान आहे, म्हणून तर तू मला ओळखला आहेस आणि माझ्यापर्यंत आला आहेस. जीवनामध्ये गरुडा इतके उंच उडता येत नाही, म्हणून चिमणी कधी उडायचं सोडत नाही. मग तू तर माणूस आहेस, तू का करू शकत नाहीस? मामा सांगतात, अरे मुला, तुझ्या जीवनातील दुःख, त्रास, वेदना सुखात बदलतील आणि तुझ्या मार्गातील अडथळे चमत्कारात बदलतील. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझे चांगले कर्म करत राहा आणि मग बघ, मी तुला तुझ्या पाठीशी उभा दिसेन. अरे बाळ, मी जे करतो ते तुझ्या चांगल्यासाठीच करतो, तुझ्या रक्षणासाठीच करतो. म्हणून जे झालं त्याबद्दल विचार करत बसू नकोस. जे झालं ते चांगल्यासाठीच झालं. माझ्या बाळा, माझ्यावर विश्वास ठेव. प्रत्येक संकटाच्या काळी मी तुझ्या पाठीशी उभा आहे. अरे शक्य आहे तुला माझ्याशी संवाद साधायला. सगळी चिंता सोडून एकदा मनापासून माझं नाव घे. अरे तुझ्या दुःखात कायम मी तुझ्या सोबत असेन, पण तू आनंदी राहावा म्हणून मी कायम तुझ्या पाठीशी असेन. तुझं कोणतंही कार्य तू आनंदाने कर. मला खात्री आहे प्रत्येक कामात तुला यश मिळणार, पण त्या यशाचा साक्षीदार मी असेन. अरे बाळा, नाती मोठी नसतात, पण ती सांभाळणारी तुझ्यासारखी माणसं मोठी असतात. अरे तुला मार्ग दाखवायला मी आहे ना, तू चालत राहा, काळजी करू नकोस. तुझ्या वाटेतला प्रकाश मी आहे बाळ. अरे तुझ्या मनात चिंता असेल तर तिथे मी कसा राहणार? म्हणून चिंता करणं सोड आणि माझा हात धर. तू जे चांगलं काम करत आहेस ना, त्यामध्ये मीच तर आहे. तू ते काम करत राहा. मामा म्हणतात, माझ्या बाळा, जरा आळस झटकून टाक आणि मग बघ, तुला जरा आता चांगलं वाटेल. पण सवय करून घेतलीस ना तर तुलाच ते कठीण होणार, हे मात्र नक्की आहे. अरे सुखात किंवा दुखात कधीही कुठेही केव्हाही माझं नामस्मरण कर, मी कायम तुझ्या पाठीशी आहे. अरे बाळ, भिवू नकोस, पुढे जात जा, संकटे दूर होतील. खास तुला माझा आशीर्वाद. मामा म्हणतात, मान्य करणे कठीण असले तरीही बदल हा होणारच.
प्रथम तू ज्या चुका केल्या आहेस ना, त्या स्वीकाराव्या आणि स्वतःला माझ्या स्वाधीन करावे. अरे तू आता तुझ्या जीवनाबद्दल काळजी करणे सोडून दे, कारण तुझी काळजी आता मी घेतली आहे. मित्रांनो, बाळूमामांचा हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाळूमामांची कृपा सदैव तुमच्यावर राहो ही सद्गुरुचरणी प्रार्थना. मग बोला बोला ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांग भलं.